कराडच्या उपचाराबाबत चौकशी तर दोन सदस्य समितीकडून चौकशी करण्यात येणार आहे. संतोष देशमुख खून प्रकरणात कारागृहात असलेल्या वाल्मिक कराडच्या आजारपणात केलेल्या उपचारांबाबत आता चौकशी करण्यात आली आहे. राज्य आरोग्य विभागाच्या सूचनेनंतर लातूर उपसंचालक कार्यालयातील सहाय्यक उपसंचालकांच्या दोन सदस्य पथकानं बीड दौरा करून ही चौकशी केली आणि या चौकशीबाबतचा अहवाल आता वरिष्ठांना दिला जाणार असल्याचं डॉक्टर संजय ढगे यांनी म्हटलंय. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्याच्यावर सर्वाधिक आरोप होत होते अगदी सुरुवातीपासून, तो वाल्मिक कराड जो सध्या अटकेत आहे, पोलीस कोठडीत आहे, न्यायालयीन कोठडीत आहे आणि सातत्याने त्याच्या आजारपणाच्या बातम्या समोर येत होत्या आणि तशी माहिती मिळत होती. मात्र याच आजारपणावर विरोधकांनी सुद्धा टीका केली होती. वाल्मिक कराड साठी संपूर्ण मजला बुक करण्यात आला असल्याचं संजय राऊतांनीही म्हटलं होतं आणि याच कराडच्या उपचाराबाबत आता चौकशी लावण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रश्न जर पाहायला गेलं तर वाल्मिक कराड जे आहे त्यांनी स्थिती आजार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर आता त्यावरती विरोधकांनी जे आहे ते टीका केल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतं. मात्र यानंतर चौकशी पण जे आहे ते राज्य आरोग्य विभागाच्या आहे ते कार्यालय यांच्या दोन पथक जे आहे ते बीड दौऱ्यावरती चौकशीसाठी पाठवले होते. यामध्ये वाल्मिक कराडांना शिल्प ठिकाणी मात्र त्यानंतर पुन्हा सध्या ताप खोकला आले. सध्या जर पाहिलं गेलं वाल्मिक कराड हे.
विजय, तुमचा आवाज नीट येत नाहीये, तुमचं नेटवर्क जरा तपासा. तर काही तांत्रिक अडचणीमुळे विजय चिडे यांचा संपर्क तुटलेला आहे.